नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आपल्या आगरी कोळी पद्धतीमध्ये सुक्या बोंबिलांचा रस्सा. तर त्यासाठी इथे मी बोंबील घेतले आहेत कट करून, साधारण दोन इंचाचे मीडियम साईजचे बोंबील आहेत. कट करून घेतलेले बोंबील आहेत ते एका भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये कोमट पाणी टाकून घेऊया आणि बोंबील तसेच दोन ते तीन मिनटं कोमट पाण्यात ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून बोंबीलच्या वरती जी काही घाण असेल किंवा माती लागलेली असेल ती पूर्णपणे निघून जाईल. अशा पद्धतीमध्ये दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने बोंबील धुवून घ्यायचे आहेत. बोंबील स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेले आहेत. गॅसवर आता भांडं ठेवूया आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेला लसूण आहे तो या तेलामध्ये टाकून घेऊया आणि लसूण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा आहे तो या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा दोन मिनिटं लालसर होईपर्यंत शिजून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक टॅमॅटो टाकून घेऊया चिरलेला आणि टॅमॅटो मऊ होईपर्यंत शिजून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, दोन चमचे आगरी मसाला. मसाला टाकून झाल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाला तेल सोडायला लागल्यानंतर त्यामध्ये कट करून घेतलेले बोंबील आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. बोंबील टाकून झाल्यानंतर त्यामध्ये एक बटाटा टाकत आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. या कालवणामध्ये सुके कैरीचे मीठ लावलेले बाटे टाकत आहे, म्हणजेच कोई कोईचे बाटे टाकत आहे. याच्याऐवजी तुम्ही चिंच किंवा कोकमचा सुद्धा वापर करू शकता किंवा कच्ची कैरीचा वापर करू शकता. सर्व मिश्रण एकत्र करून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेऊया.
पाणी टाकून झाल्यानंतर भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं कालवण शिजत ठेवायचं आहे. साधारण पंधरा मिनिटानंतर कालवणाला वाफसुद्धा खूप छान आलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. अशा पद्धतीमध्ये आपल्या आगरी कोळी पद्धतीमध्ये सुक्या बोंबीलचा रस्सा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.